आज आपल्या क्लासचा औपचारिक उद्घाटनाचा कार्यक्रम पूर्ण झालेला आहे. याच्यानंतर आपण सर्वजण आजपासून या क्लासला सुरुवात करणार आहोत आणि एका नव्या उत्साहानं या ठिकाणी आपण सर्वजण ज्ञानदानाचं काम करणार आहोत. मित्रांनो, आपल्या क्लासमधून अनेक गरजवंत आणि गरजू विद्यार्थी घडून गेले, त्यातलीच दीपालीताई एक आहे. खरं म्हणजे सर, पोलीस भरतीचा असू देत किंवा कुठलाही प्रवास असू देत, मुलीच्या दृष्टिकोनातून खूप अवघड असतो आणि पोलीस भरतीमध्ये 4 वर्षापर्यंत त्यांनी प्रयत्न सुरू ठेवले. घरच्यांनी सांगितलं की आता लग्न करून टाक, एवढा वेळ आम्ही तुला देऊ शकत नाही, पण तरीसुद्धा या ठिकाणी यश आले अपयश आले खचून न जाता त्यात दटून राहिल्या आणि समाजाला आणि पर्यायानं सगळ्याच लोकांना त्यांनी हे दाखवून दिलं की जर आम्ही ठरवलं तर आम्ही या गोष्टी करू शकतो. आणि त्याचं एक मूर्तिमंत उदाहरण म्हणजे दीपालीताई आहेत. खरं तर सर, मला असं म्हणावं लागेल की दीपालीताई या आपल्या क्लासच्या रणरागिणी आहेत असं म्हटलं तरी काही वावगं ठरणार नाही, कारण त्यांनी जो संघर्ष केलेला आहे मित्रांनो, हा संघर्ष प्रत्येक मुलीने डोळ्यासमोर ठेवला पाहिजे.
देवा, एवढं काय नाही.
मुलींनीच नाही तर मुलांनीसुद्धा डोळ्यासमोर ठेवला पाहिजे आणि आपली पुढची वाटचाल केली पाहिजे. याच्यानंतर मी आपला फार वेळ घेत नाही. याच्यानंतर मी दीपालीताईला विनंती करतो की त्यांनी आपलं प्रेरणादायी मार्गदर्शन सर्व विद्यार्थ्यांना करावं.
चालू कर.
आहे ना?
सगळ्यात अगोदर मी माननीय म्हणजे माझे आदर्श गुरुवर्य, गुरु आयुष्यात सगळ्यात महत्त्वाचा असा एक पाया असतो की त्यांच्याशिवाय आयुष्य घडणं अवघड असतं. आणि सगळ्यात अगोदर मी म्हणते की मी माझ्या आयुष्यात आईवडिलानंतर जे स्थान देत असेल ते फक्त माझ्या गुरुवर्यांना. आणि ते गुरुवर्य म्हणजे आज तुमच्यासाठी खूप प्रयत्न करून त्यांनी आपल्या या अशा म्हणजे खेडेगावात एक सगळ्यांना गावातील शहरात तर सगळ्या फॅसिलिटी उपलब्ध असतात हे तुम्हाला माहितीच आहे, परंतु खेडेगावात सगळ्या फॅसिलिटी उपलब्ध करून देणं विथ कमी पैशात, त्यांना फक्त एकच आहे की गावातले जेवढ्यात जेवढे विद्यार्थिनी किंवा विद्यार्थी विद्यार्थिनी लागतील त्यातच त्यांना मोठी गुरुदक्षिणा आहे. हे मी जिवंत उदाहरण तुमच्यासमोर आज उभी आहे, कारण एक चांगला विद्यार्थी हा फक्त एका गुरुमुळे घडू शकतो आणि एक चांगली विद्यार्थिनी आज जी मी तुमच्यासमोर उभी आहे ती फक्त आणि फक्त माझ्या आदर्श गुरुमुळे मी आज उभी आहे. कारण आईवडिलानंतर जो पाठिंबा दिला असतो, एक वेळेस माझ्या आईबापाने सुद्धा माझी साथ सोडली होती. म्हणजे कसं असतं शेवटी समाजात मुलीचं स्थान कसं असतं, झाली वयात आली पोरगी, 21 पार केली की परत लग्न करायचं.
ज्यावेळेस 2018 या वर्षी माझं ग्राउंड, मी कुठलाही क्लास किंवा कुठलीही म्हणजे कुठल्याही ग्राउंड न लावता, न वापरता, काही न करता माझं नाशिकचं ग्राउंड हे 92+ होतं. 92+ ग्राउंड असूनसुद्धा मी माघारी राहिली, ते फक्त पेपरमुळे. कारण मला जरा स्वतःवर जास्तच हे होतं की नाही बाबा फक्त ग्राउंडच सगळं काय असतं, ग्राउंड आपण 90 पार केलं की मग 30-40 मार्काचे पेपर काढले की होतं, या भ्रमात मी होती. परंतु सगळा माझा हा जो भ्रम आहे तो यशोदय क्लासला आल्यानंतर तुटला, की जी हवेत उडत होती ना ग्राउंड लई जास्त आहे, आणि ते मग त्याच्यानंतर समजलं की नाही, पेपर अभ्यास सगळं एकदम बराबर राहिलं पाहिजे. मी तुमचा जास्त वेळ न घेता सगळ्यात अगोदर मी माझ्या गुरुवर्यांना नमस्कार करते आणि एकदम थोडक्यात आवरते आणि पुढे तुमच्या क्लासला सुरुवात करते. माझी सुरुवात झाली 2018मध्ये. 2018ला मी नाशिक ग्रामीणला पोलीस भरतीचा पेपर दिला. त्यावेळेस माझं ग्राउंड होतं 92+ आणि त्याच वर्षी फॉरेस्टची एक्झाम दिली. अक्षरशः मी फक्त 2 मार्कांनी दोन्ही ठिकाणी राहिली. न तिथून काकांच्या घरून जेव्हा रिझल्ट लागला, ब्रश न करता रिटर्न बसने टाकरखेडा येईस तोपर्यंत रडत आली, का की मी कुठंतरी कमी पडली. ज्यावेळेस मी घरी आली, घरच्यांनी मला सांगितलं की ठीक आहे, आता नाही तर पुढच्या वेळेस होईल. पण मध्येच कोरोना आला. कोरोना कोणाचं आयुष्य चांगलं करून गेला तर कोणाचं आयुष्य उद्ध्वस्त करून गेला, पण बऱ्याच लोकांचं आयुष्य उद्ध्वस्त करून गेला. त्यात माझे 3 वर्ष गेले. परत घरच्यांचं तेच, लग्न करायचं लग्न करायचं, पोरगी वयात आली लग्न करायचं. गाववाल्यांचं काय करते, कुठं जाते, दोंडाईच्याला जाते, काय करणार आहे, काय होणार आहे, हे प्रश्न. मग कसं आहे, घरचे पण थोडे खचतात. मग ज्यावेळेस मी माझा एक बेस्ट फ्रेंड आहे देवेंद्र सिंग राजपूत म्हणून, कामपूरचा आहे तो, आणि एक मनोहर माडी म्हणून हा माझा भाऊ. ज्यावेळेस या 2 लोकांची मला साथ भेटली की यशोदय क्लास हे सगळ्यात तुझ्या स्वप्नाची, ज्या ठिकाणी तुझे स्वप्न पूर्ण होऊ शकतील असं एक प्लॅटफॉर्म आहे, त्या ठिकाणी तू एकदा नक्की भेट दे. मग त्यावेळेस सगळ्यात मोठा तुमच्या पण प्रश्न एकच असेल की फी कुठून भरायची, कशी भरायची, बरोबर. म्हणजे जेव्हा आपल्या मनात एक जिद्द असते काहीतरी करायची तर मार्ग नक्की मिळतात. मग सरांशी बोलणं केलं झालं, त्यावेळेस सरांना वाटलं असेल की काय बाबा काय होणार या पोरीकडनं, काय होणार या पोरांकडनं असं. जेव्हा आमचा पेपर एक 25-30 मार्काचा निघत असेल सर, आहे ना, 25-30 मार्काचा पेपर आमचा निघत होता. त्यावेळेस सगळ्यांनी म्हणजे असं आम्हाला पण वाटत होतं की आपण इथं 25-30 मार्काचा पेपर काढू शकतो तर मग पोलीस भरतीला काय काढणार. परंतु ज्यावेळेस आम्हाला सरांची साथ मिळाली, आमचं बेसिकपासून म्हणजे म्हणतो ना की आपण लहान बाळाचा चालण्याचं पहिलं पाऊल असतं ना, ती सुरुवात माझी यशोदय क्लासपासून झाली.
आणि टप्प्याटप्प्याने ते पायरी हळूहळू हळूहळू वरती गेली. परंतु मध्येच कोरोना आला, तरीसुद्धा यूट्यूबला व्हिडिओ टाकून सरांनी आमचा तो पूर्ण अभ्यासक्रम पूर्ण करून घेतला. विथ व्हॉट्सअपला त्याला जे क्वेश्चन आम्हाला येत नव्हते ते आम्ही सरांना व्हॉट्सअप करून सरांनी आमच्याकडनं पूर्ण करून घेतले. मी तुम्हाला दोनच शब्दात सगळं काही सांगून जाते. एक आहे सिद्ध आणि एक आहे प्रसिद्धी. जर तुम्हाला सिद्ध करायचं असेल तर मनाने आज तुमचा पहिला दिवस आहे, समर्थांच्या चरणी प्रार्थना करते की पहिल्या दिवसापासून तुमची सगळ्यांची सुरुवाती चांगली व्हायला पाहिजे आणि रिझल्ट फक्त 70% नव्हे, आपल्याला 101% रिझल्ट आणायचा आहे. आता मी सिद्ध आणि प्रसिद्धी या दोन शब्दांवरून तुम्हाला सगळं काही सांगून देते. सिद्ध, तुम्ही आज क्लासमध्ये आलाय, बरोबर? कोणी बाहेर का क्लास केले असतील किंवा कोणाची पहिली सुरुवात असेल, फर्स्ट टाइम क्लासला बसलेले कोण कोण आहे? म्हणजे सगळ्यांची पायरीच आहे अजून. <laughs> तर हे बघा, सिद्ध, सिद्ध म्हणजे काय? स्वतःला सिद्ध करायचं आहे. आणि त्याच्यानंतर तुमची जी प्रसिद्धी आहे ती तुम्हाला करण्याची गरज नसणार, ते आपोआप जग करेल. म्हणून जी सिद्धता करण्याची वेळ आहे ती फक्त या क्लासेसपासून आहे, बरोबर? माझा प्रवास सुरू झाला होता 2018मध्ये. त्याच्यानंतर 2019ला क्लासेस सरांच्या इथं क्लासेस लावले, बरोबर? आणि सरांना माझी पूर्ण कंडिशन माहिती की मला ग्राउंड नव्हतं, तुम्हाला सगळ्या गोष्टी अवेलेबल आहे. विथ आपल्या वेळेस फक्त असाच एक बोर्ड होता, व्हाईट साधा बोर्ड होता, साधा बोर्डवर आम्ही शिकलो.
साधा बोर्ड होता.
आता तुम्हाला सगळं डिजिटल आलेलं आहे. म्हणजे डिजिटल लोकांना मोबाईल कसं एक काही गोष्ट आपण हाताने शिकवली ती तुम्हाला समजत नाही, परंतु मोबाईलने जर शिकवली तर ती तुमच्या लगेच लक्षात येते. एक अर्धा प्रश्न तुम्हाला पाठ करायला दिला, काहीतरी एक चार्ट दिला पाठ करायला, त्याच्यापेक्षा तुमचा मूवी लगेच लक्षात राहील. एक मूवी एकचदा बघितला तर तुमच्या लगेच किती लई काळपर्यंत लक्षात राहील, बरोबर? तसं डिजिटल पद्धतीने सरांनी जी सुरुवात केलेली आहे ती एक एकदम उत्तम आणि एकदम योग्य आहे की म्हणजे लवकरात लवकर पोरं वर्षभरातच पोस्ट काढतील, बरोबर?
नक्की नक्की काढणार ना,
तर बघा, आवाज लई कमी येतोय. <laughs> सर पेन्सिल हे आहे पेन.
मग आहे ना.
येईन का पण मला याच्यात?
नाही ना, आता कुठे इरेज करायचं बघ तिथं बाजूला. काय पाहिजे तुला आता?
नाही नाही, असू दे. नाही होते सर ते, असू द्या.
नाही होईल ना, होईल ना. हां, ते इरेज करून घेतो. आता पेन घे तिथं, पेन पेन बाजूला तो दोन. हां.
आता तुम्हाला ही गोष्ट करण्यासाठी ही गोष्ट करण्यासाठी ही गोष्ट महत्त्वाची, परंतु या सगळ्या गोष्टीवर ही गोष्ट महत्त्वाची आहे, बरोबर?
हां, बस.
ते डिजिटलची सवय नाही ना.
<laughs>
मग आता किती संख्या किती आज?
तरी 40 आहे ना.
40 आहे.
पहिला दिवस आहे.
पहिला दिवस आहे. आमच्या बॅचला 3 होते.
तुमच्या बॅचला 3 होते. <laughs>
<laughs> किती होते? 3. आणि म्हणतात ना लोक की सरांनी, आम्ही नेहमी सरांना म्हणायचो की सर तुम्ही 3 पासून सुरुवात केली, तर सगळे लोक असे म्हणतात की 3 हा अंक अशुभ असतो, असं म्हणजे बाकीच्यांची मनस्थिती झाली. 3 झाला, 9 झाला, 6 झाला, पण सरांची अशी म्हणजे सरांची हे असं होतं की बाबा 3 हा माझ्यासाठी लकी, आणि त्या लकी अंकावरच मी माझ्या क्लासची सुरुवात केलेली आहे. आणि तो अंक आमच्या वेळेस तरी पण मग किती सर झाले होते टोटल?
झाले तर 40 एक चालायचं ना, 40 बेच.
40च्या आसपास गेले होते ना. हां, माझा प्रवास मी एकदम शॉर्टकट सांगते. 2018ला मी सुरुवात केली. तुम्हाला मगाशी सांगितलं की फॉरेस्टला वेटिंगला होती आणि नाशिकच्या 2018च्या भरतीला वेटिंगला होती. त्याच्यानंतर सांगलीचा फॉर्म भरला 2019मध्ये, परंतु मध्येच कोरोना आला आणि कोरोनाच्या काळात भरतीच नाही झाली, डायरेक्ट स्टॉप झालं. परत मग क्लासेस सरांच्या इथं क्लासेस केले, बरोबर. त्याच्या सगळ्या नोट्स वगैरेवरती, त्याच्या याच्यावरती मी सगळा अभ्यास मग परत पुन्हा आणि परत त्या कोरोनामध्ये चालू केला. मला जी पण अडचण येत गेली ती सगळी सरांनी सॉल्व्ह केली. आपल्या आयुष्यात आईबाप जसे महत्त्वाचे असतात ना, तसा एक चांगला गुरु महत्त्वाचा असतो. आणि चांगला गुरु मिळणं हे एक नशीब असतं किंवा एक भाग्य असतं आणि तुम्ही सगळेजण एवढे भाग्यवान आहे की तुम्हाला आपल्या दोंडाईच्या शहरात एक आदर्श गुरु मिळाले आणि त्यांचं उदाहरण मी तुमच्यासमोर दिसतेच आहे. असं नसतं की चला बाबा जातोय क्लासला, करतोय, होतोय. जर एक गोष्ट तुम्हाला सांगतो, तुमची जेवढी मेहनत असेल ना सरांची तेवढीच मेहनत असणार. एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवायची. तुम्हाला वाटतंय की बा सर फक्त शिकवणार किंवा हे करणार ते करणार, तसं काहीच नाही. जेवढी मेहनत तुम्ही करणार त्याच्यापेक्षा 2 पटीची मेहनत सर तुमच्याकडनं करून घेतील आणि याचा रिझल्ट येत्या भरतीलाच तुम्हाला दिसून जाईल. बरोबर की नाही सर?
नक्की नक्की.
हां
नाही ठरवलं यावेळेस या इथे जे बसलेले सगळे मुलं आहेत, प्रत्येक मुलगा लागला पाहिजे अशी तयारी मी करणार आहे.
हां हां
बाकी आता त्यांच्यावर आहे, ते किती प्रतिसाद देतात सगळं तुमच्यावर आहे. जसं दीपालीने, आता दीपाली ज्या पद्धतीने बोलते, तिने पूर्ण श्रद्धा शिक्षकांवर, गुरूंप्रती, क्लासप्रती ही होती. सरांचा एक अनेक शब्द आता जेव्हा शिकवलं असेल तिला काही शब्द आज सुद्धा आठवत असतील. अशी विद्यार्थी आहेत. आपल्या क्लासचं कुठलं वाक्य काय आहे की बरं तुला नेहमी आठवण राहतं तुमच्या सगळ्या मुलांना, ब्रीद वाक्यसारखं की बाबा ते तुम्ही करून ठेवलेलं.
हां,
सरावाने सिद्धता प्राप्त होते.
प्राप्त होते,
हां, हे वाक्य हे आज पहिला दिवस आहे, त्या पहिल्या दिवशी पहिल्या वहीवर पहिल्या पानावर लिहून काढा, सरावाने सिद्धता प्राप्त होते.
प्राप्त होते.
दीपालीताईची त्यांची सुरुवात त्यांनी सांगितली 25 मार्क्सपासून,
25 मार्च 2019.
आणि मार्क्ससुद्धा 20-25 मार्क्सपासून लेखी 70-80पर्यंत 85पर्यंत लेखी जाणं, हा प्रवास जो आहे तो सोपा नाही आहे.
हां, आणि एवढंच नाही, ज्यावेळेस मला माझा रिझल्ट लागला ना त्यावेळेस सुद्धा सरांनी मला रागवलं की एवढे कमी मार्क का आणले म्हणून. मला फोन केला, मला वाटलं की सर मला शुभेच्छा देतील. माझा जेव्हा रिझल्ट लागला, रिझल्ट माझा 15 ऑक्टोंबर 2021ला लागला, बरोबर. आणि त्या दिवशी होता आपलं काय याचा ते दसऱ्याचा दिवस होता, दसऱ्याच्या दिवशी.
दसरा होता, बरं.
हां, मी सरांना फोन केला की सर <laughs> मी नोकरीला लागली.
हां,
सरांचं वाक्य काय होतं मला माहिती का, मला अपेक्षा नव्हती एवढ्या कमी मार्क पाडशील म्हणून. <laughs> मला जी अपेक्षा होती की तू म्हणजे की टॉपर विद्यार्थिनी होती बाबा, की आणि याच्यापेक्षा जरा तू एक्स्ट्रा मार्क घेतले असते तेवढा मला आनंद झाला असता. मी याच्यावरती खुश नाही आहे. काय म्हटले सर, नोकरीला लागून सुद्धा म्हटले होते ना सर की मी याच्यावरती खुश नाही आहे.
लागून सुद्धा जेव्हा मला माझा रिझल्ट लागला 15, सगळेजण कोण स्टेटस ठेवत होतं, कोण काय, कोण शुभेच्छा देत होतं त्या सरांचं, तेव्हा मला सरांचं वाक्य की ठीक आहे तू लागली ना, काय म्हटले सर, ठीक आहे तू लागली ना, कॉंग्रॅच्युलेशन, म्हणजे खूप चांगलं झालं म्हणून असं, परंतु मी खुश नाही आहे, याच्या पुढे मला ही पोस्ट नको आहे, चांगल्या मार्कांनी आणि परत दुसरी पोस्ट चालू. सर मी आणि परत पुन्हा अभ्यास चालू ठेवला आहे आणि येत्या 2 वर्षाच्या आत मी तुम्हाला परत पुन्हा, तुम्ही वर्दीत असणार त्यावेळेस पुन्हा मी या वर्दीला स्टार लावून तुमच्या समोर येणार.
वा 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 वा. <laughs>
कारण एक आदर्श गुरूंचं उदाहरण एकच असतं की जी गोष्ट आता ठीक आहे तुम्ही नोकरीला लागले ना त्याच्यावर ते खुश नसतात. काही गुरूंना कसं असतं फक्त आपल्या क्लासचं नाही बाबा लागले नोकरीला एवढे लागले, पण सरांची नेहमी शिकवण एकच असते की त्याच्यावरती तुम्ही थांबू नका. काय म्हणतात सर की त्याच्यावरती थांबू नका, ही वर्दी आहे ना परत आणि पुढे जावा. मी म्हटले सर थांबा जरा थोडं स्टॉक तर द्या, <laughs> मग पुढे बघूया काय करायचं ते. सरांना मी जेव्हा बी फोन केला ना सर मला एकच विचारतात, पुढचं काय चाललंय, पुढचं नियोजन काय तुझं वालं, की परत त्याच्यावरच थांबायचंय. म्हणून मी डायरेक्टली तुमच्यासमोर बोलायला आली, <laughs> थोडं नियोजन असतं तर मग ते मग काय करणार तुम्ही आता सगळेजण? जगात प्रसिद्धी पाहिजे असेल तर त्याच्यासाठी स्वतःला काय करावं लागेल? करणार काय? खरंच आवाज इतका कमी येतोय, काय करणार स्वतः? जग कसं आहे माहिती का, दुनिया जी असते ना, तुमच्या बाबतीत तर जाऊ द्या पण मुलींच्या बाबतीत सांगते, सरांना सगळं माझं उदाहरण माहिती आहे. ज्यावेळेस मी घरातनं बाहेर निघत होती त्यावेळेस सगळ्या गावातल्या लोकांची एकच मनस्थिती असायची की पोरगी सारखं जाते कुठं, सारखं जाते कुठं. पण ज्यावेळेस माझा रिझल्ट लागला, ज्यावेळेस जे लोक टोमणे देत होते तेच लोक बोलण्यासाठी येत होते. नातेवाईक, फॅमिली सगळ्यांना मी ब्लॉक केलं होतं एक वर्षापर्यंत. एक वर्षापर्यंत जेवढे पण माझे नातेवाईक होते त्यांचा फोन कशासाठी असायचा की तू अभ्यास करते, तुला मोटिवेशन करायचं किंवा तुला काहीतरी म्हणजे प्रोत्साहन द्यायचं, याच्यासाठी नसायचा. काय मग एवढे वर्ष झाले, तू लग्न कधी करणार, तू लग्न कधी करणार, मग इथं चांगलं स्थळ आहे, तिथं चांगलं स्थळ आहे. 2-3 ठिकाणी तर सर स्थळ तर चांगले आलेले होते, परंतु मी ज्यावेळेस सरांकडे विषय केला त्यावेळेस सर मला म्हटले की त्यांच्या बोललेल्या गोष्टी एवढ्या मनावर घेऊ नको, तू फक्त तुझ्या अभ्यासाकडे लक्ष दे. मी अक्षरशः एवढ्या डिप्रेशनमध्ये गेली होती, परंतु सरांचा पाठिंबा असल्यामुळे आज सगळं काही सिद्ध करून मी तुमच्यासमोर उभी आहे. माझं एकच म्हणणं आहे की आपल्या ग्रामीण भागात ज्या सोयी सुविधा उपलब्ध असतात त्या जेवढ्या शहरी भागात असतात तेवढ्या होत नाही, ही गोष्ट तुम्हाला पण माहिती. परंतु तरीसुद्धा सरांनी ते शहरातलं खेड्यात आणून दाखवलं. आणि सर साताऱ्याला होते, परंतु सरांनी एकच विचार केला की आपण शहरातल्या मुलांना सगळ्या सोयीसुविधा उपलब्ध असतात, पण आपल्या पोरांचं काय, आपल्या पोरांसाठी काय.
बरोबर? त्याच्यासाठी सरांनी यशोदय क्लासाची परत नव्याने जोमाने जी सुरुवात केली त्याला फक्त तुमचा पाठिंबा पाहिजे. आणि हे स्वतःसाठी एक गुरु, आदर्श गुरूंसाठी, आपल्या स्वतःसाठी नाही, आपल्या आईबापासाठी नाही, पण एक आदर्श गुरूंसाठी जो स्वतःला सिद्ध करून दाखवतो ना, तो जगात प्रसिद्धी मिळवल्याशिवाय राहत नाही. हे मी तुमच्यासमोर उभा असलेलं एक उदाहरण आहे. कारण ज्यावेळेस माझे मम्मी पप्पा मला म्हणत होते की बाबा बस झाला आता, सगळे नातेवाईक वगैरे सगळे म्हणतात की लग्न करायचं, हे करायचं, त्यावेळेस सरांनी मला एकच म्हटलं, या कानाने ऐकायचं या कानाने सोडायचं, तू तुझा अभ्यास आहे तो एक करत राहा, बाकी पुढचं पुढे आपण बघू. मी सरांना म्हटलं होतं की ह्यावेळेस पोस्ट मिळाली तर ठीक, नाही तर स्वतःला काहीतरी करेल म्हणून. तर सरांनी मला एकच सांगितलं होतं, ज्याच्या मनगटात जोर नसतो करण्याचा, काही धमक नसते करून दाखवायची, तोच या गोष्टी करतो. इथपर्यंत मला सरांनी सगळ्या गोष्टी शिकवलेल्या आहेत. म्हणून मी तुम्हाला आता जास्त काही बोलत नाही, जरा तयारीनिशी आली असती तर थोडं जास्त बोलली असती, परंतु ठीक आहे. सगळ्यांनी मग आता अभ्यास करणार व्यवस्थित आणि सरांना साथ द्या, कारण मी तरी म्हणते सरांची साथ तुम्हाला 101% असेल, बरोबर की नाही सर? 101% ज्ञानाचा सागर मानते मी माझ्या सरांना, कारण प्रत्येक गोष्ट जी आहे ती ज्ञानाची एक शिदोरी असते ना, ती आजपर्यंत सरांची माझ्याजवळ आहे. सरांच्या एक एक नोट्स, एक एक सगळं काही नोट्सची वाटल्यास गरज वाटली मागच्या नोट्सची तर मग मी त्या पाठवते की सरांची शिकवण्याची पद्धत कशी काय आहे, समजून देण्याची पद्धत कशी काय आहे, एक एक विद्यार्थ्याला समजेल अशी पद्धत सरांची आहे. त्याच्यामुळे सगळ्यांनी व्यवस्थित अभ्यास करा आणि सरांना तुमची साथ द्या. सरांची 101% साथ तुम्हाला असेल आणि तुम्ही स्वतःला सिद्ध करा, जग तुम्हाला प्रसिद्ध करायला बसलेले. या चार भिंतीच्या आत तुम्ही इथून सिद्ध होऊन जा सरांच्या मार्गदर्शनाखाली. बाहेर गेल्यानंतर ना तुम्ही तुमचं पोस्ट करायची तुम्हाला गरज नसणार, जग आपोआप तुमचे फोटो काढून लावतील, बरोबर? मान्य आहे की नाही तुम्हाला सगळ्यांना? हां, thank you मला इथं बोलवल्याबद्दल आणि मला दोन शब्द बोलू दिल्याबद्दल मी सगळ्यांच्या मनापासून खूप खूप आभार मानते आणि माझे दोन शब्द संपवते. जय हिंद, जय महाराष्ट्र.